श्री गुरुदेव दत्त. <clears throat> श्री गुरुचरित्र अध्याय 13वा. श्री गणेशाय नम. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाचे आचरणा कर संपुट जोडून निदाना विनवतसे परियेसा. प्रयागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वती दीक्षा पुढे काय वर्तली स्थिती आम्हा प्रति विस्तारावे. ऐकुणी शिष्याचे वचन सिद्धमुनी संतोषन मस्तकी हस्त ठेवून आश्वासित यावेळी सांगेन एक चित्त चरित्र गुरुचे विख्याते. <clears throat> उपदेश देऊन माधवा ते होते क्वचित काळ तेथेची असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाला महिमा सगुणी शिष्य झाले अपारमुनी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्यांची नामे सांगता विस्तार होईल बहुकथा. प्रख्यात असती नामे सात सांगेन एक एक चित्ते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती, पाचवासे अनेक यती सदा नंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक, सातवा सिद्ध आपण एक, अपार होते शिष्य अनेक एकाहून एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यासमवेत श्री गुरु निघाले दक्षिण पंथ समस्त क्षेत्र पावन करीत आले पुन्हा करजन नगरासी. भेटी झाले जनक जननी येऊनी लागता ती चरणी चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटती स्वामी या. देखोनी या श्री गुरुमूर्तीसी नगर लोके अत्यंत हर्षी आले समस्त भेटीसी पूजा करती परोपरी. घरोघरी श्री गुरुसी पाचारिती भिक्षेसी झाले रूप बोवसी घरोघरी पूजा घेती समस्त लोक विस्मय करती. अवतारा श्री विष्णू निश्चिती वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाण. जननी जनक येणे रीती पूजा करीती शिव भावभक्ती श्री गुरु झाले श्रीपाद यती जाती स्मृती जननीसी. देखोनी जननी ते वेळी माता ठेविती चरण कमळी सत्य संकल्प चंद्रमोळी पूजा प्रदेश पूजा आली फळा. पतीसी सांगे तया वेळा पूर्वजन्माचे चरित्र सकळी विश्ववंद्य पुत्र बबळी व्हावा म्हणून आराधिली म्या. याची श्रीपाद विश्वराचे पूजन केले मनोभावे मनोवाचे प्रसिद्ध झाले <clears throat> जन्मामुचे साफल्य केले परियेसा. म्हणून नमिती दोघे जणी विनविता ती कर जोडुनी उद्धरावे या भवारणी जगन्नाथा येती राया. श्री गुरु म्हणते तयासी एखादे काळी परियेसी पुत्र होय संन्यासी उद्धरिले कुळे 42. <clears throat> त्यासी शाश्वत ब्रह्मलोक अचळ पद देसे देख त्याचे कुळे उपजता अनेक त्यासी ब्रह्मपद परियेसा. यमाचे दुःख भयाभीत नोहे त्याचे पितृसंततीत पूर्वज जरी नरकी असत त्यासी शाश्वत ब्रह्मपद. या कारणे आम्ही देखा घेतला आश्रमदे विशेषा विशेखा तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मपदासी निस्तत्य. ऐसे सांगून तयासी अश्वासितसे भवसी तुमचे पुत्र शतायुषी अष्टशर्व्य नांदती त्याच नांदती. त्यांचे पुत्रपत्र तुम्ही पाहाल सुखे तुमचे नयनी पावाल क्षेत्र काशी बोनी अंतकाळी परियेसा. त्यांची कन्या असे एक नाम तेचे रत्नाई विशेष श्री गुरुसी नमुनी एक विनोदसे परियेसा. विनवेतसे परोपकारी स्वामी माते तारी बुडुनी जाते भवसागरी संसार माया वेष्टुनिया.
<clears throat> संसार तापत्रयासी आपण बेतसे परियसी निर्लिप्त करी गामासी आपण तापसी जाईन. ऐकून तेचे वचन श्री गुरु निरोपित आपण स्त्रियांसी पती सेवाचरण तोची पै परियसा. उतारावया पैल पार स्त्रियांसी सेवा प्रतार म्हणे करुणी निर्धार भजा पुरुषी शिवा समानी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनतसे कर जोडून श्री गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवतसे उधारी. तू जाणसी भविष्यभूत कैसे माते उपदेशित माझे प्रारब्ध <clears throat> कवनगत विस्तारावे मज प्रती. श्री गुरु म्हणती तयासी तियासी तुझी वासना असे तापस तपासी संचित पाप असे तुझसी भोगणी असे परियसा. पूर्वजन्मी एक तू परियसा चरणी लादिले धेनुसी शेजारी स्त्री पुरुषासी विरोधी लाविला कल जाण. तया दोषास्तव देखा तुते बाधासी अनेका गायत्रीसी लादिले एका तू सर्वांगी कुष्टी होशील. विरुद्ध केला स्त्री पुरुषांसी तुझा पुरुष होईल तापसी तू ते तुझील भरवसी अर्जी तुझे ऐसे <clears throat> तुझे ऐसे असे. ऐकुनी दुःख करी बहुत श्री गुरुचरणी असे लोळत मज उद्धारावे गुरुनाथा त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणते एक बाळ बाळे क्वचित <clears throat> क्वचित काळ असायले भले उपया अपर वयासी होताची काळे पती तुझ्या येती होय. तदनंतर तुझा देह कुष्टी होईल अवयव भोगुनी शुद्ध देह मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल आमुचे चरण तुझे पाय पाप होईल दन सांगिने क्षेत्र एक पा भीमा तीरे दक्षिण देशी असे तीर्थ पाव विनाशी येथे जाय तू बरमेसी अवस्था तुझ घडिलावरी. या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अति समर्थ गंधर्वपुर असख्यात अमरजा संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगणी तेसी श्री गुरु निघाले दक्षिणे देशी त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव जेथे शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्रांप्रती तीर्थमहिमा असे ख्याती पूर्णांतरा परियसा. तीर्थमहिमा सांगता विस्तार होईल बहुकथा संक्षेप मार्ग तुझा आता सांगतसे परियसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे अम्मा बहिरार्णव उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त जटामुकुटी सर्वेश्वर धरली होती प्रतिकार मिळवणी समस्त ऋषीश्वर उपाय केला परियसा. ब्रह्मऋषी गौतम देखा तपस्वी असे विशेषा विप्री पेरिले वृत्ती ऐका अनुष्ठानाजवळी. पूर्वी मुनी सकळे नित्य पेरुणी पिकविती साळी ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुण्य पुरुष असती. समस्त ऋषी मिळून विचार करते आपुले मनी ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास त्यासी गाळिता साकडे गंगा आणि लापुले चाडे समस्त आम्या पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. उद्वरते मुनीश्वरांसी कोटी वर्ष तपस्वी यांची जे गती होय परियसी न स्नान मात्री गौतमीच्या या कारणे गौतमीसी अनामे यत्ने भूमंडळीसी. याकडे घालिता गौतमासी आणि गंगा महालाभ म्हणून रचले माव एक दुर्वेजी गाय समस्तक करुणी पाठविले एक गौतमाचे विप्रभक्ष नासी. ऋषी होता अनुष्ठानी देखिले धेनुसी नैनी निवारावया तक्षणी दर्भ पवित्र सोडिले.
तेची कुश झाले अस्त्र, धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र. पंचतत्व पावले त्वरित, घडली हत्या गौतमासी. म्हणून समस्त ऋषीजन प्रायचित्त देती जाण. गंगा भूमंडळ यान याविने तुम्हा नाही शुद्धी. या कारणे गौतम ऋषी तप केले सहस्र वर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर माग म्हणितले. गौतमने सर्वेश्वरा देवा देशील मजवरा. उद्धार वया सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विनंतीसी निरूप दिला गंगेसी. घेऊनी आला भूमंडळासी. पापक्षालानार्थ मनुष्यांचे ऐसी. गौतम म्हणे सर्वेश्वरा देवा तुवा देशील मजवरा. उद्धार वया सदा सचराचरा द्यावी गंगा भूमंडळासी. गौतमाचे विनंतीसी निरोप दिला गंगेसी. घेऊन आला भूमंडळासी. पापक्षालानार्थ मनुष्यांचे ऐसी. गंगा भागीरथी कवना वर्णावया सामर्थ्य. याचे कारणे श्री गुरुनाथ आले एक नामधारका. ऐसे गौतमी तटाक यात्रा श्री गुरु आपण आचरित. पुढे मागती लोकानुग्रहणार्थ आपण हांडे हिंडे परियेसा. <clears throat> तटाक यात्रा करिता देख आले श्री गुरु मंजरिक. तेथे होता मुनी एक विख्यात माधवारण्य. सदा मानस पूजा त्यासी नरसिंहमूर्ती परियसी. देखिता झाले श्री गुरुसी मानसमूर्ती ते जैसी देख. विस्मित होऊनी मानसी नमिती झाला श्री गुरु मूर्तीसी. स्तोत्र करे भोवसे अति भक्ती करुनिया. तू तारक विश्वासी म्हणून भूमी अवतरलासी. कृतार्थ गेले आम्हासी दर्शन दिले चरण आपले. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो तापसी. संतोष होऊन अति हर्षी आश्वासती तयावेळी. म्हणते श्री गुरु तयासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी. तुझ सद्गती बरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्यपूजा तू मानसी करिता नरसिंह मूर्तीसी. प्रत्यक्ष होईल परियसी न करी संशय मनात. ऐसे सांगून तयासी श्री गुरु निघाले परियसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगा ते महाक्षेत्र. तया गंगा तटकात श्री गुरु समस्त शिष्यासहित स्नान करिता गंगेत आला तिथे विप्र एक. कुक्षीवत्या असे बहुत तटाकी असे लोळत. उदार व्यथा अत्यंत त्याजुपाये प्राण देखा. पोटव्यथा बहुत्यासी नित्य करीतो उपवासासी. भोजन केले दुःख ऐसी प्राणांतिक होतसे. <clears throat> या कारणी द्विजवरी सदा करी फलाहार अन्नासी. त्यासी न असे वैर जीविता प्राण त्याजुपाये. पूर्व दिवस तया ग्रामी आला सन महामानवी. जेविला मिष्टान्न मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत असे दुखत. गंगा तेरी असे लोळत प्राण त्वरित त्या उपाये. दुःख करे द्विजा पार मने गंगेत तेजन शरीर. नको आता संसार पापरूपे वर्तत. मनी निर्धार करुणी गंगा प्रवेश करुणी म्हणून पोटी पाषाण बांधुनी गंगेमध्ये निघाला. मनी स्मरे गौर कर्पूर गौर उपजलो आपण भूमी पार. केले नाही परोपकार अन्नदानाधिक.
<coughs> देखा. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखिले श्री गुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा त्या ब्राह्मणासी प्राण तेजुते का सुकेसी. आत्महत्या महाद्वेषी पुसा कवन कवनाचा. श्री गुरुवचन ऐकोनी <clears throat> गेले वचन धावून द्विजवराते कारुणी आणिले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु म्हणती तयासी प्राण का गा त्या उपासी. आत्महत्या महाद्वेषी काय वृत्तांत सांगा मा. विप्रमणी गात येती राया काय कराल पुसोनिया. उपजोनी जन्म वाया भूमी सार झालसे. मास पक्षा भोजन करीतो उद्धर व्यथेने कष्टतो साहू न शके प्राण देतो काय सांगू स्वामिया. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी तुझी व्यथा गेली परियसी. औषध असे आम्हा पाशी क्षण एक सांग तुझ. संशयंद्री आता म्हणी भिवू नको अंतकरणी. व्याधी गेली पळूनी भोजन करी पोटभरी. श्री गुरु वचन ऐकून स्थिर झाला अंतकरणी. माथा ठेवून श्री गुरुचरणी नमन केले तयावेळी. येतुकी अवसारी तया ग्रामीचा अधिकारी विप्र एक अधिकारी आला गंगा स्नानासी. तव देखिले श्री गुरुसी येऊनी लागला चरणासी. नमन केले भक्तीसी मनोवाक्का एक कर्मे. आश्वासने तयावेळी पुस्ती गुरु स्तव मोळी कवन नाम कवन स्थळी वासमंती तयासी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगत असे तो ब्राह्मण. गोत्र आपले कौंडिन्य आपस्तंभ शाखेसी. नाम मज साय देव वासस्थळ आपुले कडगंचीस. आलो असे उदरपूर्तीस सेव करीतो यवनांची. अधिकारपणे या ग्रामी वसो संवत्सर एका स्वामी. धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रसी. तू तारक विश्वासी दर्शन दिले आम्हासी. कृतार्थ झालो मरवंसी जन्मांतरेचे दोष गेले. तुझा आग्रह अनुग्रह होय जासी तरेल या भवार्णवासी. अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिले स्वामिया. गंगा देखताची पापे जाती दर्श चंद्रदर्शने ताप नासती. कल्पतरुची ऐसे गती दैन्य वेगळा करी जाण. तैसे नव्हती तुमचे दर्शन गुण पाप ताप दैन्य हरण. देखील आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फले बावलो. ऐसी स्तुती करुणी पुनरुपी लागला श्री गुरुचरणी. जगद्गुरु आश्वासने निरोप देती तयावेळी. श्री गुरु म्हणती तयासी आमुचे वाक्य परियसी. जत वेळता ब्राह्मणासी प्राणत्याग करीतसे. उपशयन शमन ज्याची व्याधीसी सांगू औषध तुम्हासी. नेऊन या आपुले मंदिरासी भोजन करवे मिष्टान्न. अन्न जेवे तयाची व्यथा व्याधी न राहे सर्वता. घेऊन जावे त्वरिता क्षुधाक्रांत विप्रसे. ऐकून श्री गुरुचे वचन विनवतसे कर जोडून. प्राण त्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होतसे. जेविला काळ कालमासे का त्याने प्राण जातो ऐका. अन्न देता आम्हासी देका ब्रह्मा त्या घडील त्वरित. श्री गुरु म्हणती साय देवासी आम्ही औषध देतो यासी. आपुबादे माशान्नासी श्री <clears throat> रमिश्रित परमान्न.
अन्न जेविता त्वरितेसी व्याधी जाईल परियेसी संशयंतरी तू मानसी त्वरित न्यावे ग्रहासी. अंगीकारुणी तयावेळी माता ठेवी चरण कमळी विनतसे करुणा बहाळी यावे स्वामी भिक्षेसी. स्वीकारुणी श्री गुरुनाथ निरोप देती हो का त्वरित सिद्ध म्हणे एक मात नामधारक शिष्योत्तमा. आम्ही होतो ते वेळी समवेत शिष्य सकळी जठरव्यतेचा विप्रजवळी श्री गुरु गेले बक्षिसी. विचित्र झाले त्याचे घरी पूजा करी परोपरी प्रतिवत्रा त्याची नारी जाकाये म्हणजे परियसा. पूजा करीते श्री गुरुसी षोडशोपचारे परियसा. तेने चिरिती आम्हासी शिष्य सकळे गावे वंदिले. <clears throat> Shri गुरु पूजा विधान विचित्र केले अति गहन मंडळ केले रक्तवर्ण एकेकासी पृथक पृथक चित्रासन श्री गुरुसी. तेनेचे प्रिय सकळे कांसी मंडळाचरण विधिसी करीती पुष्प गंगाक्षता षोडोपचार विधिसी. पंचामृताती परियसी रुद्र सुक्त मंत्रेसी चरण स्थापिले ते वेळी श्री गुरुचरणी अतिहर्षी पूजा करते षोडशी. तया विपरा ज्ञान कैसी चरण तीर्थ धरिती झाला अक्षयवाणी आरती. अक्षयवाणी आरती श्री गुरुसी ओवाळती मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी नमन करी प्रीती करी प्रतिवता सेनारे पूजा करती उपयवर्ग अभयवर्ग. ऐसे परी श्री गुरुसी पूजा करी केली परियसी तेतेची विधी शिष्यांसी आम्ही समस्तांसी वंदिले. संतोषनी श्री गुरुमूर्ती वरदेती अतिप्रीती तुझी संतती होईल ख्याती गुरुभक्ती वंशवंशी. ऐसे बोलून द्विजासी आशीर्वचन देते अतिहर्षी. नमन करून श्री गुरुसी ठाये घातले ते वेळी नाना परीचे पक्वान्न अपुपादी माशान्न अष्टविधी परमान्न शर्करा सहित निवेदिले. शाकपाक नाना परी वाढदाती सविस्तारी भोजन करीती न प्रतिकरी श्री गुरुमूर्ती परियसा. जठरवेतेचा ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण व्याधी गेले तक्षणी श्री गुरुचे कृपादृष्टीने. ऐसे परी श्री गुरुनाथे भोजन केले शिष्य सहित आनंद झाला तेथे बहुत. विस्मय करती सकळा जैन आश्चर्य करती सकळ जन द्विजासी वैरी होते अन्न ऐश्वर्य झाले त्याचे अन्य व्याधी गेली म्हणताची. जय कती भक्तीने <clears throat> व्याधी नसती त्यांची बहुना अखिल सौख्य पावती जाना. सत्य सत्य पुण्य सत्य. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो सिद्ध कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नारक संवादे करंजनगरा विगमन तथा विप्रोदर व्यथा निरसन नाम त्रयोदशाध्याय. श्री गुरुदत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. संख्या 125.